नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली तुळस, विठूच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिरा पुढे लावली तुळस, विठूच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई फुले तोडी रुक्मिणी बाई, मंदिरा पुढे लावली जाई फुले तोडी रुक्मिणी बाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर.
मंदिरापुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिरापुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.